विजय शिवतरे बारामती लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याचे समोर आले ते आपल्या वक्तव्यांमधून उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पवार कुटुंबियांवर चांगलेच तोंडसुख घेत आहेत या पार्श्वभूमीवर आता राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या अमोल मिटकरी यांनी देखील शिवतरे यांना कडक शब्दात प्रत्युत्तर दिलं यावेळी त्यांची जीभ घसरल्याचं पाहायला मिळालंय विशेष म्हणजे याची कबुलीही त्यांनी या आपल्या वक्तव्यात केली पाहूयात काय म्हणाले अमोल मिटकरी पण शिवतारे इतके का फळफळ करत आहेत शिवताळेची एवढी अवकातच होऊ शकत नाही अजितदा बोलायची अकलेचे तारे तोडलेत शिवतारेचा मागचा मेंदू मात्र दुसरा आहे मी याच्याकरता करता राजकीय सोपस्कार बाजूला ठेवून बोलतोय या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स खात्रीशीर बांधकाम विश्वसनीय व्यवहार जय गणेश डेव्हलपर्स बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव अंजनी लॉन्स मंगल कार्यालय कोंडवे धावडे पुणे पार्किंग जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या वरांच्या सुसज्ज खुल्याचं बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर शिवतारे वक्तव्य एखादा दिवा विजण्यापूर्वी जसा फळफळ करतो तसा शिवतारेचा राजकीय अंत आता जवळ आला असं दिसतंय शिवतारेच्या एकंदर बैठकीमध्ये कोणीही शिवतार्यांचं समर्थन केलेलं नाही तिथले पाच दहा टक्के पोरं जर सोडली तर त्याला काय कोणी किंमत दिलेली नाही आणि ज्या पद्धतीनं ज्या आवेशानं शिवतारे बोललेत की मी रावणाचा वध करतोय अजित पवार हे विंचवासारखे आहेत ते अनेकांना डसलेत आणि पिंडीवर विंचू आला तर शंकराला पण चप्पल मारली पाहिजे वगैरे वगैरे आता तुकाराम महाराजचा शिवतारेवर अभंग आहे विंचवाची नांगी तैसा दुर्जन सर्वांगी ज्याप्रमाणे विंचवाच्या नांगीमध्ये विष असतं तसा विषारी प्रवृत्तीचा व्यक्ती म्हणजे विजय शिवतारे शिवतारे ज्या पुरंदरच्या धर्तीचा इतिहास सांगतात ते शिवतारेंना सांगायचं आहे की तुमच्या भागातले मतदार हे मुरारबाजीच्या भूमिकेत आहे आणि तुम्ही जे जन्माला आलात ते दिलेर खान म्हणून जन्माला आलात त्यामुळे दिलेर खानाला कसं मातीत घालायचं वेळ प्रसंग पडला तर आपलं बलिदान सुद्धा द्यायचं काम पडलं तरी मात्र स्वराज्य वाचवायचं हा जर पुरंदरचा इतिहास असेल जी पवित्र भूमी संत सोपानदेवाच्या पदस्पर्शानं पुनीत झालेली आहे जी छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्मानं पूर्णित झालेली आहे त्या भूमीमध्ये असा विषारी विंचू जन्माला येणं ह्या त्या भूमीचं दुर्दैव आहे आणि शिवतारेची गुंड प्रवृत्ती काय तर शिवतारेची तुकार जी गुंड प्रवृत्तीची पोरा आहेत ती नंतर खालच्या पातळीवर ज्या पद्धतीनं ट्रोलिंग करण्यापासून धमक्या देण्यापासून करतात त्या पातळीवरची गुंड प्रवृत्ती ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये नाही मी नक्कीच तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हे सांगतो याला कोणत्यातरी मोठ्या व्यक्तीचा वरद हस्त असल्याशिवाय हा बोलू शकत नाही कदाचित ती व्यक्ती सत्तेतली असू शकते कदाचित ती व्यक्ती सत्तेच्या बाहेरची पण असू शकते त्यामुळे शिवतारेची जबान ही एवढीच आहे पण शिवतारे इतके का फळफळ करत आहेत शिवतारेची एवढी अवकातच होऊ शकत नाही अजितदादांवर बोलायची पण आज त्यांनी पातळी सोडून जे अकलेचे तारे तोडलेत तर ता नक्कीच सांगतो शिवतारेचा मागचा मेंदू मात्र दुसरा आहे तो कोण आहे काय आहे याचा पता घ्यावा लागेल आणि थोड्या पैशाकरता आपण आपली बार्गेनिंग पॉवर वापरायची ती ताणायची आणि मग काहीतरी कोण्या पक्षाकडून पाच पन्नास लाख रुपये घेऊन आपलं थोबाळ शांत ठेवायचं याकरताच ते शिवतारेची धडपड आहे फक्त आणि फक्त फॉर्म भरेपर्यंत शिवतारेचं राजकीय आयुष्य आहे एकदा शिवतारे बॅकफूटवर गेला की आयुष्य परत उठणार नाही मी याच्याकरता राजकीय संस्कार सोपस्कार बाजूला ठेवून बोलतोय कारण आमच्या दैवतावर दादांवर ज्या पद्धतीनं तो खालच्या पातळीवर बोललाय किती मोठा आहे किती वयाचा आहे हे आम्ही पाहणार नाही तू दादांवर बोलला आहेस तू आमच्यासाठी कवळीच्या किमतीचा पण माणूस नाहीस त्याच्यामुळे दिवा फळफळाच्या फड़ आत जसा म्हणजे विजण्याच्या आत फळफळतो तशी शिवतारीची ही शेवटची फळफळ आहे त्यांनी लोकसभेत उभं राहूनच दाखवावं त्याला त्याची अवकात पुरंदरच्या मातीत येऊन आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही